नमस्कार मित्रांनो, विषय महत्त्वाच्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तुकडेबंदी कायद्यात सुधारणा, गुंठ्यांमध्ये जमीन खरेदी विक्रीची नवीन प्रक्रिया कशी असेल ते आपण पुढीलप्रमाणे बघूया. महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार महाराष्ट्रात तुकडेबंदी लागू आहे. म्हणजेच काय, तर तुकडेबंदी कायद्यात नमूद केल्याप्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन विकत घेता येत नाही. महाराष्ट्र सरकारच्या 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार 1, 2, 3 अशी गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी विक्री करायला निर्बंध होते. या परिपत्रकाला विरोधही झाला होता. हे प्रकरण न्यायालयात गेलं. त्यानंतर 5 मे 2022 राज्य सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिरायत जमिनींसाठी 20 गुंठे तर बागायत जमिनींसाठी 10 गुंठे एवढं तुकड्याचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं. पण बऱ्याच शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेतरस्त्यासाठी किंवा इतर काही कारणास्तव 1, 2, 3 गुंठ्यांमध्ये जमिनी खरेदी किंवा विक्री करावी लागते. त्यामुळे या शेतकऱ्यांसमोर अडचण निर्माण झाली होती. आता या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक गोष्ट आहे. आता तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. नवीन धोरणानुसार 4 कारणांसाठी जमिनीचा गुंठ्यांमध्ये व्यवहार करता येणार आहे. त्यामुळे तुकडेबंदी कायद्यातील सुधारणा काय आहे, त्यानुसार कोणत्या कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीची खरेदी विक्री करता येणार आहे आणि त्यासाठी अर्ज कसा करावा लागणार आहे ते आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. काय बदललं? तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठीचं प्रारूप 14 जुलै 2023 रोजी राज्य शासनानं प्रसिद्ध केलं होतं. यात तुकडेबंदीतील शिथिलता देणारे नियम सांगण्यात आले होते. या प्रारूपावरील सूचना आणि आक्षेप लक्षात घेऊन ते नियम अंतिम करण्यात आले असून त्याची अधिसूचना 14 मार्च 2024 रोजी राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली. ती तात्काळ लागू करण्यात आली आहे. ही सुधारणा 4 बाबींसाठी लागू करण्यात आली आहे. नंबर 1, विहिरीसाठी. नंबर 2, शेतरस्त्यांसाठी. नंबर 3, सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन. सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी. नंबर 4, केंद्र शासनाच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी. म्हणजे या 4 कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीचा व्यवहार करता येणार आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना 12 प्रमाणे अर्ज करावा लागणार आहे. तो कसा करायचा ते या बातमीत आपण पुढे पाहणारच आहोत.
नंबर 1, विहिरीसाठी. विहिरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना 12मध्ये अर्ज करायचा आहे. अर्जासोबत पाण्याच्या उपलब्धतेबाबत भूजल सर्वेक्षण आणि विकास अभिकरणानं दिलेलं ना हरकत प्रमाणपत्र घ्यायचं आहे. विहिरीसाठी जमीन हस्तांतरित करायची असेल तर संबंधित खरेदीनंतर संबंधित खरेदीदारानं किमान पायाभूत क्षेत्र धारण केलेलं असावं. जिल्हाधिकारी विहिरीकरता कलम 5R पर्यंत म्हणजेच 5 गुंठ्यांपर्यंत जमिनीच्या हस्तांतराला मंजुरी देऊ शकतील. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरिता मर्यादित असा शेरा सातबारा उतार्यावर इतर हक्कात नोंदवला जाईल. नंबर 2, शेतरस्त्यांसाठी. शेतरस्त्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना 12मध्ये अर्ज करायचा आहे. सोबतच शेतरस्त्याचा कच्चा नकाशा द्यावा लागणार आहे. जिल्हाधिकारी असा अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या रस्त्याबाबतचा अहवाल तहसीलदारांकडून मागवतील. तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी शेतरस्त्यांसाठी जमिनीचं हस्तांतरण करण्यास परवानगी देतील. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर नजीकच्या जमीन धारकांच्या वापराकरता शेतरस्ता खुला राहील अशी नोंद सातबारा उतार्यावरील इतर हक्क रकान्यात करता येईल. नंबर 3, सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन. सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी हस्तांतरणासाठी या प्रकारच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा आहे. अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कजाब कमी जास्त प्रमाणात जोडण्यात येईल. त्यानंतर जिल्हाधिकारी अर्जासोबत जोडलेल्या दस्तऐवजांची पडताळणी केल्यानंतर अशा हस्तांतरणास मंजुरी देण्यात येईल. नंबर 4, केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी. केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे फॉर्म नमुना क्रमांक 12 नुसार अर्ज करायचा आहे. जिल्हाधिकारी लाभार्थी म्हणून अर्जदाराची ओळख पटवण्यात आली आहे याची खात्री करतील. त्यानंतर ते ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमाल 1000 चौरस फुटापर्यंत जमिनीचं हस्तांतरण करण्यास मंजुरी देऊ शकतील. याच्यामध्ये काही महत्त्वाच्या अटी आहेत, ते आपण बघूया. विहिरीसाठी, शेतरस्त्यांसाठी तसंच घरकुलासाठीच्या प्रयोजनासाठी जमिनीच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी केवळ 1 वर्षासाठी वैध असेल. अर्जदाराच्या विनंतीवरून पुढील 2 वर्षासाठी केवळ आणखी मुदतवाढ देण्यात येईल. ज्या कारणासाठी हस्तांतरणाची परवानगी मिळाली त्या कारणासाठी जमिनीचा वापर करावा लागेल, अन्यथा अशी मंजुरी प्रारंभापासून म्हणजे सुरुवातीपासून रद्द करण्यात.